माझे मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे सर्व अंमलदार हे अवैध धंद्याबाबत माहिती काढत असताना अंमलदार रासकर व कदम यांना गोपनीय माहिती मिळाली की पवार वस्ती, कुदळवाडी, चिखली या ठिकाणी काही इसम हे अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडराची अवैधरित्या रिफिलिंग करून त्याची विक्री करत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही सदर ठिकाणी छापा घातला असता त्या ठिकाणी आम्हाला चार इसम, ज्यांची नावे आहेत अमर साठे, सागर मिरगाजी, योगेश गुंडले, शशिकांत भांगरे हे चार इसम हे आम्हाला त्या ठिकाणी अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडर रिफिल करताना मिळून आले. त्यामध्ये त्या सदर ठिकाणी आम्हाला 126 गॅस सिलेंडर, घरगुती गॅस सिलेंडर व 2 टेम्पो असा एकूण 8,32,000चा मुद्देमाल मिळून आला. आणि त्यावर सदर इसमाकडे चौकशी करतात सदरचा अवैध धंदा हा अमर जैन नावाचा इसम चालवत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही त्या पाचही इसमांवर चिखली पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता 287, 288 प्रमाणे व जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3 7 प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. मी याद्वारे आपणास पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपल्याला कुठेही अवैध धंद्याबाबत काही माहिती मिळून आल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्या. आम्ही गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी, अंमलदार अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत आम्ही नेहमी कारवाई करत असतो आम्ही त्याविषयी आणि आम्हाला माहिती मिळाल्यास आम्ही कारवाई करण्यास तत्पर आहोत.
या अगोदर या आरोपींवर काही गुन्हे दाखल आहेत का?
या आरोपीवर गुन्हे दाखल आहेत. अमर जैन नावाचा जो आरोपी हा सराईत, याच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि इतर ज्या चार इसम त्यांच्यावर आम्ही तपास करत आहोत.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.